नमस्कार, आज आपण आलो आहोत साई श्रद्धा मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल, लोहगाव या ठिकाणी. तर आज आपली मुलाखत होणार आहे doctor Vikas Gaikwad, director of Sai Shraddha multispecialist hospital. तर आज आपण मुलाखती दरम्यान त्यांच्याशी जी बी एस व्हायरसवरती बोलणार आहे. जी बी एस व्हायरस काय आहे, याच्यापासून आपण काय काय उपाययोजना केल्या जाऊ शकतात, याच्याविषयी आपण याच्याविषयी आपण कशी काळजी घेऊ शकतो, याच्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार, धन्यवाद सर, आपण आपल्यासाठी आमच्यासाठी आपला टाइम काढला. तर आज आपण बोलणार आहोत जी बी एस व्हायरसवरती. पर्टिक्युलरली महाराष्ट्र आणि पुण्यामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये खूप चिंताजनक परिस्थिती आहे. अं, आपण कालचीच न्यूज बघितली तर एकशे त्र्याहत्तर लोक यामध्ये इन्फेक्टेड झालेत आणि जवळपास सहा लोकांचा मृत्यू झाला आहे. तर अं, पहिला क्वेश्चन माझा असा आहे की G B S Guillain-Barré syndrome नेमकं आहे काय आणि अं, या कशामुळं हा वाढतो?
Guillain-Barré syndrome म्हणजे चेतनातंतू जे असतं, चेतनातंतू जे मायलिन शीथ असतं त्याच्यावरचं कॉर्डिनेशन ब्रेनशी होत नाही, तो व्हायरस त्या मायलिन शीथवर जाऊन बसतो, त्याच्यामुळं ब्रेन आणि शरीर यांचं नातं तुटतं आणि त्याच्यामुळे होणारे सिम्पटम्सला आपण Guillain-Barré syndrome म्हणतात.
हम्म. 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 अच्छा, अं, तर जी बी एस याचं काय कारण काय आहे? म्हणजे आजकाल वाढतंय.
दोन तीन कारणं असतात जी बी एस मध्ये. बेसिकली व्हायरल इन्फेक्शन असतं जे पाण्यातून, इतर व्हायरसतून, सर्दी खोकल्यातून आणि क्रोनिक आजार ज्यांची इम्युनिटी सिस्टम कमी आहे अशा लोकांमध्ये मोस्टली तो प्रेझेंट होतो.
हम्म. हम्म. अच्छा, मग यामध्ये जर वय
आता जस्ट आता पुण्यातला जो हिशोब धरला तर आपण जसं बघितलं तर खडकवासला भागात जास्त दिसतोय आपल्याला.
हम्म.
खडकवासला भाग जो आहे तिथे बेसिकली पाण्यामध्ये इन्फेक्शन असल्यामुळे सगळे प्रकार घडतोय.
हम्म. घडतोय. हा, तर हा संसर्गजन्य रोग नाही.
संसर्गजन्य नाही आहे. बेसिकली कसं असतं की ज्याची इम्युनिटी कमी आहे त्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम येतो.
हम्म. हम्म.
जो ब्रेनमध्ये असलेली मायलिन शीथ जी असते, म्हणजे कसं असतं की आपण जर वायर बघतो ना तर वायरवरती जे असतं इन्सुलेशन असतं, जे रबराचं असतो आणि आतमध्ये मेन वायर असतं.
हम्म. हम्म. हा. हा. अच्छा, हा.
त्याचे जी बाहेरची जी वायर जी असते, जी मायलिन शीथ असते ना, ती बेसिकली ती इन्फेक्ट झाली आहे.
हा. अच्छा.
त्याच्यामुळे तुमच्या ब्रेनमधून येणारे रिसेप्टर त्या वायरीला चिटकतात आणि ते रिसेप्टर आतमधले मेसेज पाठवतात की अशी अशी ऍक्शन करायची, पण तो व्हायरस त्या जागेवर जाऊन बसल्यामुळे तुमचं कॉर्डिनेशन होत नाही ब्रेनचं आणि शरीराचं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो.
हम्म. अच्छा. अच्छा. अच्छा, मग अ, या कोणत्या वय काय वयाचा काही म- मर्यादा आहे?
वयाचे मर्यादा नसते, कुठल्याही वयामध्ये होऊ शकतो. व्हायरस काय सांगून कुठल्या वयात येत नाही.
हा, ठीक आहे. अ, याच्यावर उपाय काय? म्हणजे एक जसं कोरोनावर हे होता.
बेसिकली कसं असतं की व्हायरस इन्फेक्शनसाठी असं स्पेसिफिक उपाय नसतो, ह्याच्यामध्ये फक्त प्रिव्हेन्शन असतं.
हम्म.
रेस्पिरेटरी जे काही जर त्रास झाला, श्वसनाचा त्रास झाला तर कधी कधी व्हेंटिलेटरची आपल्याला मदत घ्यावी लागते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा एक इन्क्युबेशन पिरियड असतो, म्हणजे ठराविक काळ त्या व्हायरसचा तेवढा वेळ गेला की तो आपोआपच आपल्या तिथून जातो.
हम्म. हम्म.
अति प्रमाणात जर झाला, प्रमाणापेक्षा जास्त झाला तर प्लाझ्मा फायरेसिस नावाचं एक केलं जातं.
हम्म.
जसं डायलिसिस केलं जातं तसं प्लाझ्मा फायरेसिस एक प्रकार असतो, जेणेकरून व्हायरस तिथून वॉशआउट करून घेतला जातो.
हम्म. मग हे जे जे काही डेथ्स होत आहेत ते कशामुळे होत आहेत? म्हणजे सहा डेथ जसे झाल्या
ऍक्च्युली आता एकदम खरं बोलायचं म्हणलं की मिसडायग्नोसिस आणि वेळेवर ट्रीटमेंट न भेटणं हेच बेसिक आहे, दुसरं काय कारण नाही.
हीच कारण आहे. हे नीट हो नीट होऊ शकतो हा रोग.
शंभर टक्के होऊ शकतो. मी एक एक महिना पेशंट आम्ही व्हेंटिलेटरवर ठेवून बरं केलेले आहे. पण आत्ताच्या प्रॉब्लेममध्ये कसं होतं, मिसमॅनेजमेंट होतं.
हम्म.
आत्ता करत होतं की आत्ता आलेलं प्रेझेंटेशन जे आहे की डिफरन्शियल डायग्नोसिस व्हायलाच उशीर होतो.
हम्म. हम्म.
डायरेक्ट रेस्पिरेटरी अटॅक झाल्यानंतर लोकांच्या लक्षात येतं की GBS आहे.
हम्म.
बेसिकली जीबीएसचे सिमटम्स असतात फटिगनेस, पाया गळून गेल्यासारखं वाटायला लागतं.
हम्म.
सुरुवात पायापासून सुरुवात होते, हळूहळू हळू सेन्सरी लॉस होत जातो, मोटर ॲक्शन कमी कमी होत जातं आणि नंतर तो रेस्पिरेटरी पॅरालाइज करून टाकतो.
हम्म. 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 हम्म.
हे अशा हळूहळू वाढत जातं, असं पटकन वाढतं असं कधीच घडत नाही.
हम्म. मग ब्रेन स्ट्रोक जसा असतो त्याचा यामध्ये फरक काय असू शकतो?
नाही, त्याचा काही एक संबंध नसतो. ब्रेन स्ट्रोक मध्ये तुम्हाला वरून खाली जातं, त्याच्यात उलटं जातं, पायाकडून डोक्याकडे जातं,
प्रकार एकसारखाच आहे.
प्रकार सारखा नाही आहे.
हा.
ब्रेन स्ट्रोक म्हणजे ब्रेननी तुमचं फ्यूज उडणं आणि वायर खराब होणं, त्याच्यामध्ये दोन फरक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला सप्लाय आहे पण तुमची वायर कंडक्ट करत नाहीये, तो वेगळा विषय झाला.
हम्म. हम्म.
म्हणजे तुमच्या मीटरमध्ये लाईट आली आहे पण ती तुमच्या बल्बपर्यंत पोहोचत नाही.
हम्म. हम्म.
त्याचं मेन कारण काय असतं की तुमचं जी वायर आहे ती तुमची व्यवस्थित काम करत नाही, तिथे प्रॉब्लेम असतो.
वायर. हा. हा. हम्म.
म्हणजे ब्रेन हा आपला पॉवर सप्लायर आहे, त्याला काय प्रॉब्लेम झालेला नाही आहे.
हम्म. हम्म. समजलं.
प्रॉब्लेम झाला की तुमचं कम्युनिकेशन होत नाही, कारण की तुमचं वायर कुठे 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 डिसमॅच आहे.
हा.
मग ते वायरीसाठी ट्रीटमेंट करायला आपल्याला सगळ्या गोष्टी लागतात. म्हणजे सुरुवात कशी होईल की तुझ्या गुडघ्यापासून खालचे पाय दुखायला लागतील, त्याच्यानंतर ते हळूहळू वरती जाणवायला लागेल, त्याच्यानंतर हळूहळू ते वरती येते.
हम्म. हम्म. हम्म.
जसं एक दोन दोन ते तीन दिवसामध्ये हा सप्लाय कटकट कटकट होत ते पूर्ण जायचं.
हम्म.
पण तुम्ही एवढी वेळ वाट कशाला बघायला पाहिजे? तुम्हाला जर लक्षात आलं की पायाचं तुम्हाला मोटर ॲक्शन होत नाही, तुम्हाला चालता येत नाही, तुम्हाला उठता येत नाही, असे सिमटम्स आले की तुम्ही पटकन जर डॉक्टरांचा सल्ला घेतला किंवा चांगल्या इन्स्टिट्यूटला दाखवलं तर तुम्हाला मे बी तुम्हाला व्हेंटिलेटरवर घेऊन ते थोडा वेळ पुढे नेता येईल.
हम्म. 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 हम्म.
तुमचं ब्रेन डॅमेज होतं असं कोणी सांगितलं?
हम्म.
तुमचे तुम्हाला पहिल्याच पहिल्याच वेळेस सांगितलं की बाबा ही मायलिन शीथचा प्रॉब्लेम आहे, हे डिमायलिनेटिंग डिसीज नाव आहे याला.
हम्म. हम्म.
Guillain-Barré syndrome हा पहिल्यांदा डिमायलिनेटिंग डिसीज मधून काउंट केला जातो.
हम्म. तर याच्यापासून प्रायमरी आपण काय हे घेतलं पाहिजे, वाचू शकतो ज्याच्यावरून आपण?
बघा कसं असतं की व्हायरल इन्फेक्शनला असं वाचणं बिचणं नसतं.
हम्म.
तुमची इम्युन सिस्टम, तुमचं खाणं पिणं, तुमचे प्रिव्हेन्शन्स, हात धुणं वगैरे जे काही युनिव्हर्सल प्रोटोकॉल आहे तो फॉलो करायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
त्याला असं काय वेगळा विशेष असं काही हे नाही की तुम्ही हे नाही घडणार.
हम्म.
जो व्हायरस आला तर तुम्हाला करावं लागेल. पाणी उकळून प्यायचं तर उकळून प्यायचं.
हम्म.
हात धुवून जेवायला बसायचं, हात धुवून जेवायला बसायचं.
हम्म.
पण युनिव्हर्सल प्रोटोकॉल जो करायचा तो करायचाच. पहिली गोष्ट म्हणजे भीती काढा. कुठल्याही आजाराची भीती हा त्याचं मृत्यूचं कारण ठरत असतं. कुठल्याही गोष्टीची भीती आणि नॉलेज, प्रॉपर नॉलेज घेतलं तर कुठल्याही गोष्टीची भिण्याचे कारण येत नाही. बेसिक सिमटम्स असतात, पायामध्ये विकनेस जाणवला किंवा काही गोष्टी जाणवल्या तर पटकन डॉक्टरांचा सल्ला घ्या, चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. होणाऱ्या आजारापासून तुम्ही बऱ्यापैकी लांब पळू शकता.
धन्यवाद. जसं की आता आपण बोललो, डॉक्टर विकास गायकवाड सर यांनी आपल्याला सांगितलं की Guillain-Barré syndrome म्हणजे काय, याच्यापासून आपण कसं वाचू शकतो.
हम्म.
मी रोहित जाधव, कॅमेरामॅन प्रथमेश जाधवसह तुम्ही पाहताय Samachar with Rohit.